नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. कुन्नूर इथं रहिवासी असणारे उत्तम चंदुरे पोवार वयवर्ष अठ्ठावीस, प्रद्युमन संजय बांगडी वयवर्ष अठरा हे दोन युवक नऊ मे रोजी कुन्नूर ते केदारनाथ सायकल प्रवास चालू केला. सुमारे बावीसशे किलोमीटरचा प्रवास दोघे करणार असून सध्या या दोन्ही युवकांनी दहा दिवसात जवळजवळ तेराशे किलोमीटरचा प्रवास केला असून सध्या ते मध्य प्रदेशातील इंदोरमध्ये पोहोचले आहेत. कुन्नूर ते केदारनाथ असा सायकल प्रवास करत असता मार्गावरील असणारे सर्व महत्त्वाचे धार्मिक पर्यटन स्थळ ठिकाणाची माहिती गोळा करून त्यांचा अभ्यास करतायत. शिर्डी, अहमदनगर, मालेगाव, धुळे, मध्य प्रदेश इथं इंदोर, ग्वाल्हेर या मार्गावरून दोन्ही युवकांनी सायकलनं प्रवास करत सध्या ते मध्य प्रदेशमध्ये पोहोचले. रोज शंभर ते दीडशे किलोमीटर सायकल प्रवास करतायत. हे युवक आग्रा, अलीगड, दिल्ली मार्गे हरिद्वार, केदारनाथ, बद्रीनाथ आणि येतेवेळी अयोध्याचा प्रवास करणार आहेत. या मार्गावरून प्रवास करत असता शिर्डीत साई मंदिराचं दर्शन घेऊन मंदिर कमिटीकडून त्यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करून पुढील प्रवासात शुभेच्छा दिल्या. या मार्गावरून अनेक महत्त्वाच्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा मिळत आहेत. आजच्या युवकांनी यांसारखा आदर्श घेण्यासारखा आहे. या प्रवासादरम्यान रोज पहाटे पाच वाजता सायकल प्रवासाला सुरुवात केली जाते. चहा नाश्ता करून दुपारी जेवण, विश्रांती घेतली जाते. त्यानंतर पुढील मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत सायकल प्रवास केला जातोय. गावकऱ्यांकडून, मित्र, पाहुणे, कुटुंबियांकडून त्यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव होत असल्यानं या दोन्ही युवकांचा आत्मविश्वास वाढत आहे. युवकांकडून सामाजिक संदेश दिला जातोय. सायकल चालवा, निरोगी राहा, पर्यावरण वाचवा, निसर्ग वाचवा, बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लावा, देशे देश वाचवा, व्यसनापासून दूर राहा. अशा प्रकारे कुन्नूर इथले उत्तम चंदुरे, प्रद्युमन बागडी यांनी कुन्नूर ते केदारनाथ प्रवासादरम्यान सामाजिक संदेश पोहोचवण्याचे प्रयत्न करत आहेत. एस बी न्यूजसाठी शीतल चौगुले. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.